नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे aashadhspeciel kombdi vade आणि चिकन सुकं. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला जर काही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपला होम कुक्सला सबस्क्राईब करा.
त्यासाठी सुरुवातीला आपण भाजणी मळून घेतोय. एक आपण वाटण तयार करायचं आहे. एक बारीक चिरून कांदा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा आपण इथे ओवा घातलेला आहे आणि एकदम पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे इथे एकदम फाईन पेस्ट तयार केलेली आहे.
घेतलेला आहे.
यानंतर आपण इथे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. तर वड्याची भाजणी कशी करायची याचा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही त्या पद्धतीने इथे वड्याचं पीठ बनवू शकता. आता जे आपण वाटण तयार केलं होतं ते या पिठामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तसेच यानंतर आपण इथे घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचा गरम मसाला घेतला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा किंवा कोणत्याही कंपनीचा गरम मसाला वापरू शकता.
हळदसुद्धा घालणार आहे.
त्याचसोबत आपण इथे आता हळद घातल्यानंतर आपण याला थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे. तर इथे पाणीसुद्धा मी कोमट वापरलेलं आहे, कारण जेव्हा आपण कोमट पाणी वापरतो तेव्हा त्यामध्ये जे आपण गरम मसाला घातलेला असतो किंवा दळताना जे मसाले घातलेले असतात त्याचा फ्लेवर एनहान्स होतो आणि आपले vade एकदम छान असे चविष्ट लागतात. तर सुरुवातीला आपण थोडं थोडं पाणी करूनच हे पीठ मळायचं आहे. अगदीच एकदम पातळ किंवा घट्ट असं मळायचं नाही, मीडियम असं पीठ मळलं गेलं पाहिजे. तर इथे आपण पीठ मळून घेऊया. आता या ठिकाणी आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की एकदम घट्ट किंवा पातळ नाही. आता यावरती आपण झाकण ठेवून असंच मुरत ठेवायचं आहे. साधारण आपण 1 तास हे पीठ असंच ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण vade तयार करायला घ्यायचे आहेत. पण तोपर्यंत आपण इथे चिकन करून घ्यायचं आहे आणि चिकन बनवण्यासाठी इथे आपण वाटण तयार करतो आहे. तर इथे सुरुवातीला मी मीडियम साईजची खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, ती एकदम बारीक किसून घेतली. त्यानंतर मी मीडियम साईजचा एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर इथे 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. तसेच मुठभर आपण कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण खोबरं आणि कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याचं आपण वाटण तयार करतोय. तर तुम्ही इथे बघू शकता की मी सुरुवातीला खोबरं भाजून घेते. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण एखादा पदार्थ करतो आणि तो खास करून वाटणाचा असतो, तर सुरुवातीला जर का आपण वाटण एकदम छान खरपूस भाजून घेतलं असेल तर जेव्हा आपण तो फोडणीला टाकतो तर आपल्याला त्यावेळेला जास्त भाजायची गरज लागत नाही आणि सुरुवातीलाच मसाला एकदम छान भाजलेला असल्यामुळे आपला जो पदार्थ असतो त्याला एकदम छान चव येते. तर त्यासाठी आपण जेव्हा असं खोबऱ्याचं वाटण वापरतो ते सुरुवातीला कांदा आणि खोबरं हे व्यवस्थित भाजूनच वाटण करायचं आहे, त्यामुळे आणखीन छान चव येते. आता यानंतर आपण इथे थोडंसं तेल घालून कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे.
आणि कांदासुद्धा आपल्याला मस्त मऊ आणि थोडासा लाल दिसेल असा भाजायचा आहे. जसं की मी सांगितलं, वाटण करताना आधीच आपण जेव्हा वाटण भाजून घेतो तेव्हा आपल्याला पुढची प्रोसेस करायलासुद्धा जास्त वेळ जात नाही. आणि आपण जर का कांदा वापरत असून तो कांदा आधीच भाजलेला असेल तर जेवण करतानासुद्धा आपल्याला खूप कमी वेळ जातो स्वयंपाक बनवण्यासाठी. तर इथे मी कांदा थोडासा लाल होईल एवढासा भाजून घेतलेला आहे. आता यानंतर हा कांदा बाजूला काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा आहे. आता यानंतर याच कढईमध्ये आपण चिकन फोडणीला देतोय. तर सुरुवातीला आपण इथे 3 ते 4 चमचा आपण तेल घालून घ्यायचं आहे. आणि यानंतर इथे मीडियम साईजचा एक छोटासा कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता या तेलामध्ये घालायचा आहे आणि लाल होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. आता यानंतर कांदा छान परतल्यानंतर आपण यामध्ये घालतोय 2 चमचा आलं लसूण पेस्ट. तर आता ही आलं लसूण पेस्ट आहे ती शक्यतो घरचीच वापरण्याचा प्रयत्न करावा. आलं लसूण पेस्ट वापरल्यानंतर आपण 1-2 मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि जो कच्चापणा आहे आलं लसूण पेस्टचा तो गेल्यानंतर यामध्ये आपण घालतोय 1.5 चमचा हळद. आणि हळद छान परतल्यानंतर आपण यामध्ये जे चिकन आणलेलं आहे ते एकदम स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ते या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि यानंतर यामध्ये आपण घालतोय चवीपुरतं मीठ. तर मीठ घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावर ठेवायचं आहे झाकण आणि व्यवस्थित 5 मिनिट छान असे वाफ बसू द्यायची आहे आणि गॅस मात्र मीडियम टू हाय फ्लेमच्या मध्ये ठेवायचा आहे. आता आपण 5 मिनिटांनंतर उघडून बघूया. आता याला थोडी थोडी वाफ असायला सुरुवात झालेली आहे. असं एक 2-3 वेळा केल्यानंतर या चिकनला स्वतःचं स्वतःचं छान असं पाणी सुटतं आणि चिकन शिजलं जातं. तर प्रत्येक वेळेला जेव्हा आपण झाकण काढू तेव्हा थोडंसं असं हलवायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. असं मी 2-3 वेळा केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की चिकनला मस्त पाणी सुटलंय. यानंतर आपण यामध्ये जे वाटण तयार केलेलं आहे ते घालणार आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकता की जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते मस्त असं गंधासारखं बारीक केलेलं आहे. आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे जे आपण साहित्य होतं ते सर्व वापरलेलं आहे आणि एकदम बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण या चिकनमध्ये घालूया आणि चिकन एकदम एकसारखं हलवून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला चिकनला लागला पाहिजे की आता ज्यामुळे आपल्याला जास्त पाणी घालायची गरज लागणार नाही. आता एकजीव झाल्यानंतर आपण यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि मस्त पुन्हा एकदा एक 5-6 मिनिट व्यवस्थित वाफ बसू द्यायची आहे. तर मंडळी या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मसाल्यामुळे एकदम छान असं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्येच आपण लाल तिखट घालणार आहे. तर आता इथे लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालायचं आहे. मी इथे 2.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आणि यानंतर आपण यामध्ये चिकन मसालासुद्धा या स्टेजला घालू शकतो. आणि छान असा मसाला घातल्यानंतर आपण पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिट छान अशी उकळी येऊ द्यायची आहे.
आणि यानंतर आपण इथे बघू शकता की आपलं मस्त असं चिकन छान असं तयार झालेलं आहे. बघतानाच एकदम मस्त असं चमचमीत दिसतं आहे आणि खायलासुद्धा एकदम भारी दिसतं आहे. तर यामध्ये आपण जास्तीचं पाणी वापरलेलं नाही. जो मसाला आणि चिकनच्या अंगच्या पाण्यामध्येच आपण हे चिकन तयार केलेलं आहे. आता इथे आपण चिकन तर तयार झालेलं आहे. आता कसे तळायचे हे बघूया. तर मंडळी, इथे आपण पीठ मळून 1 तास तरी झालेला आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जेवढे आपल्याला vade पाहिजेत त्या आकाराचे आपण गोळे तयार करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता की मी या आकाराचा गोळा तयार केलेला आहे. आता इथे vade तयार करण्यासाठी इथे मी रोटी मेकर जे मिळतं त्याचा वापर करणार आहे. तर त्यासाठी इथे रोटी मेकर घेतलेला आहे. आता यामध्ये आपण तेलाची पिशवी किंवा दुसरी कोणतीही प्लास्टिकची पिशवी असते ती तुम्ही इथे वापरू शकता. या पिशवीला थोडंसं वरती खालती असं सर्व बाजूने तेल लावायचं आहे आणि यानंतर यामध्ये असा छोटासा तो गोळा ठेवायचा आहे आणि हलकंसं असं रोटी मेकर ठेवून ते प्रेस करायचं आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण vade तयार करतो तर एकदम झटपट अजिबात वेळ न घालवता आपले vade तयार होतात. तर इथे वडा असा मस्त आपला तयार झालेला आहे. मध्ये छोटासा एक होल पाडायचा आणि यानंतर आपला वडा तळायला तयार झालेला आहे. इथे मी आधीच तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल पण व्यवस्थित तापलेलं आहे. तर तेल तापत असताना जास्त कडकडीत किंवा एकदम मंद नको, तर मीडियम तापलेलं असावं. आणि इथे तुम्ही बघू शकता तेलात वडा सोडल्यानंतर मी त्यावरती थोडं थोडं तेल घालते. यामुळे आपला वडा पटकन फुगून वरती येतो आणि सर्व vade आपले छान असे फुगतात.
असं उलट पालट करून साधारण आपण मीडियम टू हाय.
आता यानंतर 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित वडा असा भाजून घ्यायचा आहे. आणि मंडळी, इथे आपले वडेसुद्धा छान तयार झालेले आहेत. आता याच प्रकारे मी सर्व vade तळून घेणार आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी चिकन आणि वड्याची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.